नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार. तर सकाळीच व्हिडिओ नाही बनवली कारण पूजा वगैरे करायची होती. आज माझा सहावा गुरुवार होता. तर अन्वी आज लवकर उठलेली, त्याच्यामुळे तिला भरवण्यासाठी आधी धडपड माझी चालू होती. तर तिला मोबाईलमध्ये पोएम लावून दिले आणि एका साईडला तिचं भरवायचं माझं काम चालू होतं. एका साईडला म्हटलं जेवण पण करून घेऊया. भात घातला, आमटी आणि पावट्याची भाजी करायची, ते साफ करायचं आहे. तर हे अजून मोबाईलवरच आहे. इथे मी तुम्हाला बोलली माझा ट्रायपॉड तुटलेला, तर तो मी मागवलेला फ्लिपकार्टवरून, तर तो आज फायनली आला, सॉरी काल आलेला बुधवारी. तर म्हटलं आज गुरुवार आहे तर आज ओपन करूया तो. तर मी तुम्हाला दाखवते. तर असा आहे हा. ॲक्च्युली मी आधीचा जो मागितलेला ना तो खूप छान होता, ॲडजस्टेबल होता, मोठा करता येत होता थोडा उंच, पण हा नाही करता येत. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. तरी पण हा जो खालचा स्टँड आहे ना हा खूप जड आहे, म्हणजे हेवी आहे खूप. मोबाईलचा बॅलेन्स इन्बॅलेन्स होत नाही ह्याच्यावर, म्हणजे एवढा छान आहे. तर हा पहा, हा एवढासा स्टँड आहे. ठीक आहे, तरी ॲडजस्ट करून घेईल मी ह्याच्यामध्ये पण. तर अन्वीला आणि अर्णवला मी बाजूला साईबाबांचं मंदिर आहे तिथे घेऊन चालले. जरा आभरट होतं, आब आभाळ असं आलेलं होतं, ऊन अजिबात नव्हतं, त्याच्यामुळे मी म्हटलं चला पटकन जाऊन मंदिरात जाऊन येऊ. तर आम्ही आलो मंदिराच्या परिसरमध्ये. सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी नव्हती. आज गुरुवार आहे तर नंतर थोडीशी गर्दी नक्की भेटेल. अन्वीचे शूज काढले आणि आम्ही आतमध्ये गेलो. तिथून घरी आल्यावर तृषा मॅडम आमच्या मागे लागलेल्या. हा पहा पसारा किती केलेला आहे त्यांनी.
टोमॅटो खात होते. तर मी तुम्हाला देवपूजा दाखवली नाही ना, हे पहा. तर आज ॲपल ठेवले स्वामींना, साईबाबांची पूजा झालेली आहे. पावणे बारा झालेले आहेत आता. इथे उंबरठ्याला पण हळदीचं लेप लावलेलं आहे. कुकरची शिट्टी झाली. संध्याकाळचं जेवण मी करून घेतलं. अर्णवसाठी पिझ्झा मागवला, त्यालाच बाहेरचं काहीतरी खाण्याची इच्छा झालेली म्हणून पिझ्झा मागवला. अन्वी मॅडम झोपलेल्या. तर आज वेगळं काय बनवायचं, रोज रोज चपातीचा कंटाळा यायला लागला, त्याच्यामुळे मस्त असा कांदा बारीक कट करून ठेवलेला आणि बटाट्याचे स्लाईस काढून ठेवलेले कांदा भजी आणि बटाटा भजी करण्यासाठी. आणि चटणीसाठी मी हे घेतलं आहे पुदिना, मिरची, अद्रक, टोमॅटो आणि एक कांदा.
मी हे घेतलंय पुदिना, मिरची, अद्रक, टोमॅटो आणि एक कांदा.
तर आता हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून मी बारीक केलं तर खूप छान आहे. त्याच्यात थोडीशी साखर टाका, तुम्हाला हवे तर तुम्ही लिंबू पिळा किंवा चिंच टाकू शकता. कैरी आता आलेली आहेत मार्केटमध्ये, कैरीचा तुकडा टाकू शकता. एक नंबर अप्रतिम लागते, नक्की करून बघा तुम्ही. कोथिंबीर आणि पुदिनाची, कांदा आणि टोमॅटोची चटणी. तर मी दुपारीच शेंग्याची भाजी करून ठेवलेली, वरण करून ठेवलेलं होतं, भात करून ठेवलेला होता. तर मी म्हटलं आज पाव आणि कांदा भजी आणि बटाटा भजीची भजी करूया. तर मी ही कोथिंबीर पुदिना थोडं थोडं करून टाकलं, कारण माझ्याकडे भांडं खूप छोटं झालं हे. तर ही अशी चटणी पूर्ण तयार आहे, गोड आंबट तिखट. आणि ही आहे लाल मसाल्याची चटणी. ही मसाल्याची चटणी कशी केली ही नेक्स्ट टाईम मी तुम्हाला नक्की सांगेल, जी वडापाव बरोबर खातात. तर आता ह्याच्यामध्ये मी बटाट्या भजीचं मिश्रण करून घेते. जस्ट आत्ताच मी हे दळण गरम गरम दळून आणलेलं होतं. मला दुकानातलं पीठ अजिबात नाही आवडत. तर एक किलो दळण काढून घेतलं पटकन घरघंटीत. तर चणा डाळचं पीठ बेसन घेतलं, त्यात कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं.
आता याच्यामध्ये सगळे मसाले मी टाकून घेतलेत. लाल तिखट, हळद, गरम मसाला टाकून घेतला. हा ओवा हातावर थोडासा मळला आणि टाकून घेतला. थोडंसं खायचा सोडा टाकून घेतला मी त्याच्यात. आणि आता कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर खूप छान लागते बटाट्याच्या भजीला, वरतून अशी खरपूस भाजल्यासारखी होते. तर थोडंसं अजून तांदळाचं पीठ टाकून मी हे पट्ट पीठ अशी मळून घेते, असं घट्टसर मळून ठेवते. ते पहा, असं हे मिश्रण मी तयार केलेलं आहे. तर आता हे मी बाजूला ठेवून कांद्याच्या कांद्याची जी भजी करणार आहे, कांद्याच्या भजीला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तर त्यासाठी मी फक्त कांदा कापून त्याला मीठ लावून ठेवलेलं होतं. बाकीचं मी अमोल आल्यानंतर मग त्यांना मिक्स करायला लावणार होती. ते ह्यांनी मस्त असं एकजीव करून घेतला आहे कांदा. कांद्याच्या पाण्यामध्येच कांदा भजीचं पीठ मळून घ्यायचं असतं. त्यात मी कोथिंबीर होती ती टाकून घेतली. तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे लाल तिखट, हळद, मीठ जे हवे ते टाकू शकता. आणि ह्याच्यात बेसन आणि तांदळाचं पीठ कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. अजिबात वेगळं पाणी घ्यायची गरज लागत नाही. त्या पा कांद्याच्या पाणी जे सुटलेलं असतं त्याच्यामध्येच बेसन कालवलं जातं. हे पहा, थोडंसं अजून मी तांदळाचं पीठ वरतून टाकलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ओवा टाकू शकता, ह्याच्यात हिरव्या मिरच्या टाकू शकता, पण मला हिरवी मिरची वरतून टाकायची होती म्हणून पाच सहा हिरव्या मिरच्या मधी चीर पाडून त्याला मीठ लावून मी बाजूला ठेवले. तर हे कांद्याचं कांदा भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे. दुपारी जेवण करून ठेवलं त्यामुळे खूप बरं झालं आहे, नाही तर आता खूप धावपळ उडाली असते माझी. ते छान असे एकजीव झालेलं आहे. तर आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल मस्त असं कडक गरम करून घ्या. या मिरच्या ज्यांना मी फक्त मीठ लावून ठेवलेलं आहे.
तर सगळ्यात आधी मी बटाट्याची भजी काढते, कारण पप्पांकडे पाठवायची होते म्हणून बटाट्याची भजी, नंतर मिरच्या आणि मग कांदा भजी मी काढून घेतलेली आहे. तर पटकन उलटायचं नाही, झाऱ्याने ना थोडंसं असं थोडंसं प्रेशर द्यायचं त्याच्यावर, म्हणजे तेल वरती आलं ना तर ते अजून फुलतात. ते हे पाहू शकता मस्त असे छान फुगले सगळे. हे पहा बटाट्याची भजी तयार झालेली आहे. हे मी पप्पांकडे पाठवायचे आहे म्हणून थोडं थोडं आधी त्यांच्याकडे देते पाठवून. तर ह्या मिरच्या, तर मिरच्या मस्त अशा डीप फ्राय झाल्यानंतर बाजूला काढून घेतल्या आणि त्यात पटकन अशी कांदा भजी सोडलेली आहे. असे मोकळे सोडले ना तर खूप छान अशी दुकानात जशी कुरकुरीत भे भजी मिळते ना त्या स त्याप्रमाणेच होते. नक्की तुम्ही अशी करून बघा. सग सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर माझी अशी पद्धत आहे. छान असं बारीक गॅसवर खरपूस भाजून घे घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा कारण कांद्याची भजी ती पटकन करपले जाईल, त्याच्यामुळे गॅस लोवर करून घ्यायचं. तर एका साईडला मी भजी तळत होती आणि एका साईडला हे गरम गरम भजी खात होते. गरम गरम भजी खाण्यातच मजा वेगळी, पण माझं असं नाही आहे की मी पण सोबत जाऊन बसेल, पण छान वाटतं कोणी गरम गरम खाल्लं तर. तर इथे लास्ट तळायचं बाकी होतं. अन्वीला कांदा भजी खूप आवडलेली, सारखी येऊन मागवत होती. शेवट राहिलेली ही भजी मी म्हटलं तळून घेते आणि मग जेवायला बसते.
ॲडजस्ट फॅन जो दुपारी चालू होतो तो बंद होत नाही. ॲक्च्युली या स्टँडला ना डब्बा लावावा लागतो खाली. तर सगळी कामं आटोपल्यावर मी फ्रेश झाले, साडेदहा झालेले आहेत. तर ही व्हिडिओ मी आता इथेच संपवते. अमोल मॅच बघतायत, कपड्यांची घडाई घालतात. माझं किचन आवरावर झालेली आहे, मशीन चालू आहे. अर्णव आणि अन्वी बाहेर मामाकडे गेलेले आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझा सहावा गुरुवार खूप छान गेलेला आहे. तर चला भेटूया उद्या. daily vlog तर मी खूप प्रयत्न करते पण नाही जमत, म्हणून एका दोन दिवस आड मी व्लॉग टाकायचा प्रयत्न करते. जसं जमेल तसं मी नक्की टाकायचा प्रयत्न करेन, पण त्यासाठी मला थोडीशी माझी अन्वी मोठी व्हायला पाहिजे. नक्कीच मी प्रयत्न करेन. So thank you, bye, good night, शुभरात्री, टेक केअर.